इतिहास आपण सांगितला तर अंगावर काटा येईल. काय मावळे होते मी सांगेल एक प्रसंग आपल्याला. सांगू ना प्रसंग? ऐका, मी येसाजी कंक नावाच्या मावळ्याचा प्रसंग सांगतो. असे बरेच मावळे आहेत की ते आज जगाच्या समोर आले नाहीत. आपल्याला ठराविक प्रसंग माहिती आहे. येसाजी कंक नावाचा शिवरायांचा मावळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या एका शब्दाकरता तो हत्तीशी झुंज द्यायला तयार झाला. कोणाशी? हत्तीशी. त्या कुतुबशहाच्या दरबारात घडलेला प्रसंग हैदराबादमध्ये. हैदराबादला पूर्वीचं नाव काय होतं? भाग्यनगर. आज त्याला काय म्हणतात? हैदराबाद. पण त्याचं खरं नाव काय आहे? भाग्यनगर. मी तिथला प्रसंग सांगतो, एकदा टाळी वाजवा सगळ्यांनी. विठाला विठाला विठाला. 1676 साली शिवाजी महाराजांनी दक्षिणेकडे कूच केली आणि आदिलशाही संपवण्यासाठी महाराजांनी हैदराबादच्या गोलकोंड्याच्या कुतुबशहाशी हात मिळवणी केली. शिवाजी महाराज आपल्या भेटीला येणार म्हणून त्या कुतुबशहाला मनामध्ये आनंद झाला. पण एक मनात कोळं उभं राहिलं की शिवाजी महाराज आपल्या भेटीला आपल्या राज्यामध्ये येणार, पण शिवाजी महाराज म्हणजे कलाकार, जादूगार, हरहुन्नरी माणूस. जर आपलंही अफजल खानासारखं काही झालं तर मग? पण शिवाजी महाराजांनी पत्र पाठवून त्या कुतुबशहाला सांगितलं की बादशहाजी काळजी करू नका, बादशहाजी काळजी करू नका, आम्ही मित्राला कधी दगा देत नाही, आम्ही मित्राला कधी दगा देत नाही, पण शत्रूला जिवंत सोडत नाही. शिवाजी महाराज मित्राला कधी दगा देत नाही हा साधा सरळ विचार त्या कुतुबशहाला आवडला आणि त्याने मैत्री करता महाराजांच्या समोर हात पुढे केला. आणि मग शिवाजी महाराजांनी त्यांच्या 40,000 मराठा सैन्याचं त्या कुतुबशहाने त्या हैदराबादमध्ये रांगोळ्या काढून आणि भगव्या पताका लावून शिवाजी महाराजांचं जंगी स्वागत केलं. पूर्ण हैदराबादकर वासी महाराजांना करता बाहेर पाहण्याकरता बाहेर येऊ लागले. ते विचार करायला लागले, अरे ज्याने अफजल खानाला संपवलं, शाहिस्ते खानाचे बोटे तोडली, सिद्धीला चकवा दिला, तो महान प्रतापी पुरुष आहे तरी कसा? समोर येऊन सगळेजण महाराजांना पाहत होते. दुसऱ्या दिवशी शिवाजी महाराज या कुतुबशहाला भेटायला, ऐका थोडा विको कमी करा. दुसऱ्या दिवशी शिवाजी महाराज या कुतुबशहाला भेटायला त्याच्या दारमहालामध्ये गेले. महाराज आणि महाराजांच्या बरोबर चार अंगरक्षक घेऊन गेले महाराज. महाराजांच्या बरोबर पायदळाचे सेनापती येसाजी कंक, घोडदळाचे सेनापती हंबीरराव मोहिते, सुरक्षा प्रमुख दावलजी घाटगे आणि सर्जेराव जेधे असे चार मावळे घेऊन शिवाजी महाराज या कुतुबशहाला भेटायला त्याच्या दारमहालामध्ये गेले. महाराज आणि कुतुबशहा दोघं बसले, दोघांनी आसन ग्रहण केले आणि बोलता बोलता हा कुतुबशहा शिवाजी महाराजांना म्हणतो, महाराज तुम्ही माझ्या महालात बसलेले आहात, इथं माझे हजारो सैनिक आहे आणि तुम्ही फक्त चार माणसं घेऊन, चार मावळे घेऊन माझ्या भेटीकरता माझ्या महालात आले, तेव्हा माझ्या मनात जर काही बरा वाईट विचार आला, म्हणजे तुम्हाला मारायचा किंवा तुम्हाला पकडायचा विचार आला, तर तुम्ही त्याला सामोरे कसे जाल? त्यावेळेला शिवाजी महाराज म्हणतात, बादशहाजी तसे कोणाच्या मनात काय येते हे मला चांगलं माहिती आहे.
अरे मला पकडायचं, मला मारायचं म्हटलं तर अफजल खानाचं काय झालं हे तुम्हाला चांगलेच माहिती आहे. त्याला 65,000 फौजेसह संपवला. आणि मला पकडायचं म्हटलं तर हेही शक्य नाही, कारण आग्र्यामध्ये औरंगजेब आणि त्याच्या 2,60,000 सैन्याच्या हातावर अरे दिवसा ढवळ्याआळ कशा तुरी दिल्या हे तुम्हाला चांगलेच माहिती आहे. त्यामुळे शिवाजी राजाला मारणे किंवा पकडणे म्हणजे वीज पकडण्यासारखी आहे. बादशाहजी दिसणार नाही, सापडणार नाही, पण झटका दिल्याशिवाय जाणार नाही. बादशाहजी हा तुमचा महाल आहे, इथं तुमचे हजारो सैनिक आहे, आम्ही फक्त 4 माणसं आहोत. हा तुमचा गैरसमज आहे. एकदा तुम्ही खिडकीतून खाली पहा म्हणजे तुम्हालाच कळेल कोण कोणाला मारू शकते. आणि बाजूला अशी खिडकी होती आणि कुतुबशहाने असं खिडकीतून खाली पाहिलं आणि पाहतो तर काय, शिवाजी महाराज वर येईपर्यंत महाराजांच्या 5,000 अंगरक्षकांनी या दादमहालाचा कोपरा कोपरा ताब्यात घेऊन ठेवला होता. महाराजांनी फक्त इशारत केली असती तर पुढच्या 2च मिनिटामध्ये दादमहाल, कुतुबशाह त्याचं सगळं कुटुंब शिवाजी महाराजांच्या ताब्यात आलं असतं. मित्राबद्दल सुद्धा एवढी सतर्कता पाहून हा कुतुबशहा विचारच करतो की शिवाजी महाराज मित्रापासून एवढे सावध असतात. शिवाजी महाराज जर मित्रापासून एवढे सावध असतात तर मग शत्रूपासून किती सावध असतील. महाराजांच्या बुद्धिमत्तेवरती हा खुश झाला आणि खुश होऊन महाराजांना त्याचं साम्राज्य दाखवतो. महाराजांना दाखवतो, महाराज हा बघा आमचा खजिना, हिरे माणिक मोती सोने चांदी त्या ठिकाणी ठेवलेले होते. महाराज ही बघा आमची शस्त्रशाळा, या ठिकाणी नाना प्रकारची शस्त्र तयार केली जातात. महाराज ही बघा आमची अश्वशाळा, या ठिकाणी जातीवंत घोड्यांची पैदास केली जाते. महाराज ही बघा आमची हत्तीशाळा, त्या ठिकाणी मोठमोठे हत्ती होते. त्यातल्या एका एका हत्तीचं वैशिष्ट्य कुतुबशहा महाराजांना सांगत होता. आणि बोलता बोलता कुतुबशहा महाराजांना म्हणतो, महाराज आमच्याकडे जसे हत्ती आहेत तसे हत्ती तुमच्याकडे पण असतील ना? महाराजांना ना काय सांगावं, कारण शिवाजी महाराजांकडे हत्ती नव्हते. म्हणजे युद्धाच्या वेळेला महाराज हत्तीचा उपयोग करत नव्हते, कारण गतिमंद व्हायची. महाराजांना हे कुतुबशहालाही माहिती होतं की शिवाजी महाराजांकडे हत्ती नाही, पण त्याने मुद्दाम विचार, बऱ्याच लोकांना सवय असते स्वतःकडे असलं आणि दुसऱ्याकडे नसलं की बरेच लोक मुद्दाम विचारत असतात दुसऱ्याला कमी दाखवण्याकरता. तसं त्यालाही माहिती होतं की यांच्याकडे हत्ती नाहीत, पण मुद्दाम विचारलं, महाराज आमच्याकडे जशी हत्ती आहेत तसे हत्ती तुमच्याकडे पण असतील ना? शिवाजी महाराजांनी स्पष्ट सांगितलं, नाही बादशाहजी, बादशाहजी आमच्याकडे हत्ती नाहीत. कुतुबशहा म्हणतो, काय तुमच्याकडे हत्ती नाहीत? तुमच्याकडे हत्ती नाहीत? मग तुमच्या एखाद्या मावळ्यासमोर जर शत्रूचा एखादा हत्ती आला तर मग तुमचा मावळा कसा शौर्य दाखवेल? त्यावेळेला शिवाजी महाराज म्हणतात, बादशाहजी अरे आमच्याकडे हत्ती नाहीत, पण हत्तीच्या ताकदीसारखी माणसं मात्र जरूर आहे.
आमच्याकडे हत्ती नाहीत, हत्तीच्या ताकदीची माणस. अरे बादशाहजी, हा तुमचा जंगली हत्तीच काय, पण इंद्रदेवाचा ऐरावतही माझ्या मावळ्यासमोर आला ना तरी त्यालाही हरवण्याची कला माझ्या मावळ्याकडे आहे. बादशाहजी, तुम्हाला समोरच्याकडे काय नाही तेवढं दिसते, पण मला समोरच्याकडे असलेल्या त्याच्या ताकदीपेक्षा त्या माणसाची कमजोरी कशामध्ये आहे ती दिसते आणि ती कला मी माझ्या मावळ्यांना शिकवली आहे. त्यामुळे माझा मावळा हा माझा हत्ती आहे. बादशाहजी, मगर हा पाण्यामध्ये शक्तिशाली असला तरी तो त्याचा डोळा कधी वाचवू शकत नाही आणि हत्ती हा प्राणी जमिनीवर विध्वंसक असला तरी तो लात मारू शकत नाही. अशा मजबूत लोकांच्या कमजोर कळ्या माझ्या सैनिकाला माहिती आहे. त्यामुळे माझा सैनिक हाच माझा हत्ती आहे. कुतुबशाह म्हणतो, महाराज महाराज, हे कसं शक्य आहे? हत्तीच्या ताकदीचा माणूस असणं हे कसं शक्य आहे? आणि जर असेल शक्य तर तुमचा एखादा मावळा आमच्या हत्तीशी झुंज खेळेल का? कुतुबशाह म्हणतो, महाराज, हत्तीच्या ताकदीचा माणूस असणं हे कसं शक्य आहे? आणि जर असेल शक्य तर तुमचा एखादा मावळा आमच्या हत्तीशी झुंज खेळेल का? महाराज म्हणाले, क्यों नहीं, क्यों नहीं बादशाहजी, जर तुम्हाला आमच्या मावळ्याची ताकद आजमायची असेल तर बादशाहजी आपण नजर फिरवा. अरे आपण सांगाल तो मावळा, आपण सांगाल त्या हत्तीशी झुंज द्यायला तयार आहे. महाराजांनी मोठ्या विश्वासाने जबाब दिला. मग कुतुबशहाने सगळीकडे अशी चौफेर नजर फिरवली आणि मग त्याला महाराजांच्या पाठीमागे उभा असणारा एक शिळशिळीत थोडासा बुटका असा 5.5 फूट उंचीचा येसाजी कंक नावाचा मावळा दिसला. आणि कुतुबशाह म्हणतो, महाराज महाराज, क्या यह सिपाही हमारे हाथी से टकराएगा? महाराज म्हणाले, क्यों नहीं, क्यों नहीं बादशाह जी, अरे यह हमारा येसाजी आपके हाथी से जरूर टकराएगा. येसाजी म्हणजे दिसायला साधा भोळा, अंगाला रांगला काटक, अंगात सदरा, पाठीला ढाल, कमरेला तलवार, अनवाणी पाय, ओठावर तुरेबान मिशा, तोंडात गावरान, 15 तपशीर भाषा, मर्दानी चाल, सह्याद्रीचा बुलंद हौसला, अंगात चित्ते चपळी, नजरेत गरुडाची दाहकता आणि एका हत्ती समोर 100 हत्तीचं बळ घेऊन येसाजी मैदानात आला. कोणाशी झुंज खेळायला? हत्तीशी झुंज खेळायला. इकडे कुतुबशहाने इशारत करताच एका जंगली हत्तीला येसाजीवरती सोडले. हैदराबादची जनता विचार करू लागली की रे हा एवढासा येसाजी एवढ्या प्रचंड हत्तीबरोबर कसा काय झुंज खेळेल? तो महाकाय हत्ती कोणत्याही क्षणी येसाजीचा चेंदा मेंदा करून टाकेल याची सर्वांना खात्री होती. प्रत्येकाची छाती धडधडू लागली, अंगातून घाम निथळू लागला. आणि इकडे इकडे कुतुबशहाने इशारत करताच एका जंगली हत्तीला येसाजीवरती सोडले. येसाजीला समोर पाहता बरोबर हत्तीने येसाजीवरती धाव घेतली, त्याला धडक देण्याचा प्रयत्न केला, पण येसाजी शितापीने खाली वाकून चपळतेने निसटून येसाजी हत्तीच्या पाठीमागे जाऊन येसाजीनं हत्तीचं शेपूट पकडलं आणि येसाजीने हत्तीचं शेपूट पकडलं. हत्तीला कळे ना काय करावं, कारण हत्तीची सर्व ताकद हे त्याच्या मस्तकामध्ये आणि त्याच्या सोंडेमध्ये असते.
पण येसाजीने तर हत्तीचं शेपूट पकडलं. हत्तीला लात मारता येत नसते आणि हत्तीला शेपूटही मारता येत नसते, म्हणून हत्तीला कळे ना काय करावं. हत्ती गोल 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 फिरू लागला, तसा येसाजी सुद्धा गोल गोल फिरू लागला. हत्ती फिरू फिरू कंटाळला, वैतागला, वैतागून खाली बसतो ना बसतो तोच येसाजी हत्तीच्या समोर जाऊन सह्याद्रीच्या शिखरासारखा उभा राहिला. येसाजीला पाहता बरोबर हत्तीने परत येसाजीवरती धाव घेतली, धडक देण्याचा प्रयत्न केला. येसाजीने आपल्या हातातील तलवारीचा वार, पट्ट्याचा वार हत्तीच्या सोंडेवर केला सपकन. तसा हत्ती बावरला, संतापला, परत त्याने चाल येसाजीवरती केली. येसाजीने परत वार हत्तीच्या सोंडेवर केला सपकन. तसा हत्तीची सोंड तुटून जमिनीवर पडली आणि रक्त बांबार झालेला हत्ती त्या मैदानामध्ये येसाजीच्या समोर ची ची करत मरण पावला. आणि त्या मैदानामध्ये उभ्या असणाऱ्या सगळ्या लोकांच्या मुखामध्ये एकच नाव, त्या हैदराबादमध्ये महाराष्ट्रातल्या मातीनं नाव गुंजलं, महाराष्ट्राच्या मातीचं नाव येऊ लागलं, येसाजी कंक, येसाजी कंक, येसाजी कंक. अरे येसाजी कंक हे नाव बादशहाच्या दरबारामध्ये त्या काळामध्ये गुंजलेलं आहे. येसाजीचा पराक्रम पाहिला, येसाजीचा पराक्रम पाहून त्या कुतुबशहाला तर हे कसं तरी वाटलं, एक आश्चर्य वाटलं की अरे या माणसानं हत्तीला हरवलंय, हत्तीला हरवलंय. येसाजीच्या पराक्रमावरती तो खुश झाला की अरे फाटक्या अंगाची, गरीब कुटुंबामधली, हुरडा खाऊन जगणारी, कृष्णेच्या काठावर वाढणारी, महाराजांचं नाव घेऊन भगवे निशाण खांद्यावर टाकून वाऱ्यासारखी दौड मारणारी ही पोरं आपल्या हत्तीला मारू शकतील हे त्याच्या कल्पनाशक्तीच्या बाहेर होतं. म्हणून हा येसाजी हा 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 कुतुबशहा आपल्या आसनावरून उठून येसाजीच्या समोर गेला. येसाजीच्या समोर गेला, गळ्यातील मोत्याचा हार काढला आणि येसाजीला म्हणतो, अरे येसाजी, तुझ्या महाराजांच्या शब्दाकरता तू हत्तीला हरवलंय, तू हत्तीशी झुंज दिली, तू माझ्या हत्तीला नतमस्तक केलंय, हत्तीला मारलंय, तू तुझ्या पराक्रमाचं कौतुक करायला माझ्याकडे शब्द कमी आहे. म्हणून कुतुबशहाने गळ्यातील मोत्याचा हार काढला आणि येसाजीच्या समोर धरला आणि येसाजीला म्हणतो, येसाजी अरे घे, तुझ्या पराक्रमाचं कौतुक म्हणून मी तुला देत आहे, हा घे, हार स्वीकार कर. तसा येसाजी नावाचा मावळा दोन पावलं मागे सरकला आणि कुतुबशहाला म्हणतो, कुतुबशहाजी अरे माझं कौतुक करायला माझे छत्रपती समर्थ आहेत, तुमचं बक्षीस नकोय मला, तुमचं बक्षीस नकोय मला. दिलेलं कुतुबशहाने बक्षीसही नाकारलं. याला म्हणतात निष्ठा. काय म्हणतात याला? निष्ठा. अशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांची छत्रपतीविषयी निष्ठा होती, म्हणून हे स्वराज्य उभं राहिलं. मी तुम्हाला विनंती करतो की हीच निष्ठा आपण आपले हिंदू धर्माविषयी असू द्या. माझं वाक्य परत लक्षात ठेवा, सगळ्यात पहिल्यांदा आपण हिंदू आहोत, नंतर आपण हा या जातीचा, तो त्या जातीचा, हा या हा आहे, तो तो आहे, हे सगळं नंतरचा विषय आहे. पण सगळ्यात पहिल्यांदा आपण कोण आहे? आपण हिंदू आहोत. हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. आपण हिंदू आहोत प्रथम आणि नंतर हे आहो. आपण हिंदू आहात म्हणून आपण हिंदू धर्माविषयी ही निष्ठा या ठिकाणी आपण जीवनामध्ये आपण अंगीभूत कराल तेव्हाच खऱ्या अर्थाने या सप्ताहाचं सार्थक असते. गावामध्ये सप्ताह असणं कशाकरता असते? धर्माच्या रक्षणाकरता आपण या सगळ्या गोष्टीचं नियोजन करतो. दोन ज्ञानाच्या गोष्टी सगळ्यांच्या कानापर्यंत गेल्या पाहिजे, सद्धर्माचं रक्षण व्हावं, संतांचे विचार पुढे चालत राहिले पाहिजे. थोर वीरांचं चरित्र, अनेक शूरवीर होऊन गेले. महाराणा प्रताप काय सामान्य वीर होते? पृथ्वीराजजी चव्हाण काय सामान्य वीर होते? अरे डोळे फोडल्यानंतर सुद्धा मोहम्मद घोरीला त्यांनी जाग्यावर संपवलं, जाग्यावर. काय पराक्रमी शूरवीर होऊन गेले आपल्या देशामध्ये. मला सांगा, पृथ्वीराज चव्हाणांचे ज्या वेळेला एवढे हाल केले, पण तरी सुद्धा त्यांनी धर्म सोडला का? धर्म सोडला? धर्म सोडला नाही. माझ्या संभाजी महाराजांचे एवढे हाल केले, धर्म सोडला त्यांनी? धर्म सोडला नाही. मला एक मुद्दा बोलायचा आहे. पृथ्वीराज चव्हाण असतील, संभाजी महाराज असतील, महाराणा प्रतापजी असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, भगतसिंग असतील, चंद्रशेखर असतील, राजगुरू असतील, या सगळ्यांनी पहिल्यांदा सगळ्यांनी आपल्या देव देश धर्माकरता बलिदान केलं. आणि मला असं वाटते खरोखर आपण जीवनामध्ये जर या सगळ्यांना आदर्श मानत असू, फक्त तोंडापुरतं नाही, फक्त बोलण्यापुरतं नाही, या सगळ्यांच्या बद्दल आपल्या अंतःकरणामध्ये जर खऱ्या अर्थानं प्रेम असेल तर आपण खऱ्या अर्थाने हिंदू धर्माचे आहात. जर असाल तर खऱ्या अर्थाने हिंदू धर्माचं इथून पुढे आपण रक्षण करणार, आपल्या देव देश धर्माचं आपण रक्षण करणार, आपल्या गावाचा विकास कसा होईल आपण याकडे लक्ष द्याल. कारण पहिल्यांदा गावाचा विकास झाला पाहिजे. गावाचा विकास झाला तर तालुक्याचा विकास करण्याची गरज नाही, आपोआप विकास होईल. तालुक्याचा विकास झाला तर आपोआप जिल्ह्याचा विकास होईल, जिल्ह्यांचा विकास झाला तर आपोआप देशाचा विकास होईल. मला असं वाटते पहिल्यांदा आपण आपल्या गावापासून, आपल्या गावातल्या मंदिरापासून, आपल्या गावचं छान असं मंदिर आहे, श्री संत बाबूजी महाराजांचं हे मंदिर आहे. या ठिकाणी प्रत्येक माणसानं, खरं सांगू का, साधूचं दर्शन या मंदिरामध्ये कोणी येत नाही महाराज. तुम्ही या धर्ममंडपामध्ये येऊन बसले, तुमचं पुण्य आहे, खरंच पुण्यवान आहात तुम्ही. परमार्थ कोणाला आवडत नाही हो, परमार्थ पुण्यवानाला आवडते. परमार्थ कोणाला आवडते? परमार्थ पुण्यवानाला आवडते. शुद्ध सात्विक अन्न कोणाला आवडत नाही, शुद्ध सात्विक अन्न माणसाला आवडते, कुत्र्याला आवडत नाही. कुत्र्यासमोर तुम्ही पंचपक्वानाचं ताट ठेवा, एका बाजूला पंचपक्वानाचं ताट ठेवा आणि एका बाजूला ते ठेवा की ज्याचं नाव मी गादीवरून घेऊ शकत नाही, एका बाजूला ते ठेवा, कुत्रं काय खाईल?
तेच खाईल.
पण एका कुत्र्याला कसं म्हणता तुम्ही? परमार्थ पुण्यवानाला आवडत असते. विषय विषयाचा परिपाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. मी अपेक्षा करतो की आपल्या गावचं सुंदर मंदिर आहे, एक थोडी विनंती करतो सगळ्यांना, आपल्या गावातल्या मंदिरामध्ये या सप्ताह असेल, आता हा सप्ताह करणं सोपी नाही, हा सप्ताह असेल तर आणि आपण या मंदिरामध्ये आयुष्यामध्ये जी सेवा आपल्या वाटेला येईल ते प्रामाणिकपणे आपण करा.
आणि आपण जर ही भगवंताची सेवा केली तर याचं पुण्य होईल आणि त्या पुण्याचा लाभ जीवनामध्ये तुम्हाला निश्चित प्राप्त होईल. जगद्गुरु छत्रपती, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जीवनामध्ये पुण्य केलं, पुण्य केलं म्हणून जगद्गुरु तुकोबारायांसारख्या संतांचं दर्शन झालं. मग माझे छत्रपती म्हणाले, कोण पुण्य फळा आले आजी देखील पाऊले. जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा छत्रपतींच्या जीवनाचा सांभाळ केला, सांभाळ केला. छत्रपती म्हणतात तुकोबारायांनी माझ्या जीवनाचा सांभाळ केला, असं कोणतं पुण्य फळाला आलं नारायणा मी जाणत नाही, पण ज्या दिवशी जगद्गुरु तुकोबारायांसारख्या संतांचं दर्शन मला झालं तो दिवस कोण लाभ काळ दिन आजीचा मंगळ. पण शेवटच्या चरणामध्ये छत्रपती म्हणतील की देवा, जगद्गुरु तुकोबारायांसारख्या संतांचं दर्शन मला व्हावं एवढा लाभ माझ्या जीवनामध्ये कोण्या पुण्याने घडून आला असेल? तुका म्हणे झाला एवढा लाभ का विठ्ठला. ज्ञानेश्वर.